बालमित्रांनो, पान नंबर सोळा काढा. चला, बालभारतीतलं काढलं का? हा, आता वाचा म्हणून एक लिहिलेलं आहे की नाही, तिथं आपल्याला हे वाचायचं आहे. चला वाचूया, पाठीमागून माझ्या वाचा. चला. उन्हाळ्याचे दिवस होते,
उन्हाळ्याचे दिवस होते,
दुपारची वेळ होती,
दुपारची वेळ होती,
कडक ऊन पडले होते,
कडक ऊन पडले होते,
आजूबाजूला रखरखीत वाळवंट पसरलेले होते.
आजूबाजूला वाळवंट पसरले होते.
अशा त्या वाळवंटात
अशा त्या वाळवंटात
एक गाढव तडफडत असलेले
एक गाढव तडफडत असलेले
संत एकनाथ महाराजांना दिसले.
संत एकनाथ महाराजांना दिसले.
ते तहानेने व्याकुळ झालेले होते.
ते तहानेने व्याकुळ झाले होते.
त्या वाळवंटात
त्या वाळवंटात
गाढवाला पाणी कोठून मिळणार?
गाढवाला पाणी कुठून मिळणार?
महाराजांना त्यांची दया आली.
महाराजांना त्यांची दया आली.
गाढवाची तडफड त्यांना पाहावेना.
गाढवाची तडफड त्यांना पाहावेना.
ते लगेच त्याच्या जवळ गेले.
ते लगेच त्याच्याजवळ गेले.
त्यांनी खांद्यावरील कावड खाली ठेवली.
त्यांनी खांद्यावरील कावड खाली ठेवली.
कावडीतील पाणी त्यांनी त्या
पाणी त्यांनी त्या
तडफडणाऱ्या मुक्या प्राण्याला
तडफडणाऱ्या मुक्या प्राण्याला
मोठ्या मायेने पाजले.
मोठ्या मायेने पाजले.
बघा, संत एकनाथांची छान अशी गोष्ट इथं आलेली आहे. संत एकनाथ महाराज एकदा असेच वाळवंटातून जात असताना, आहे की नाही, उन्हाळ्याच्या दिवसात दुपारची वेळ आहे, कडक ऊन पडलेलं आहे आणि एक गाढव तिथं तडफडत आहे पाण्या पाणी न मिळाल्यामुळं. सगळीकडे वाळवंट आहे आणि त्या वाळवंटात एक गाढव काय बसले, तडफडत तडफडत बसले. मग त्या एकनाथ महाराजांना त्याची दया आली आणि ते म्हणाले, या गाढवाला पाणी मिळालं नाही तर एक गाढव मरून जाईल, आहे की नाही. मग त्यांनी काढ त्यांची कावड जी होती खांद्यावर, त्या कावडीला अशा दोन्ही बाजूला पाण्याचं ठेवलं होतं बांधलेलं आणि ते काठी होती अशी कावड सारखी, ती कावड उचलली आणि ते त्यांनी आपल्या हंड्यातलं पाणी काय केलं, त्यांनी त्या गाढवाला पाजलं. आपल्या माठामधलं पाणी त्या गाढवाला पाजलं, आहे की नाही. आता तुम्हाला संतांची चित्र गोळा करायची आहेत. असे संत असतात. संत हे दुसऱ्यावर दया करतात, दुसऱ्यावर माया करतात. संत काय करतात, प्राणी पक्षी सगळ्यांवर माया करतात. समजलं? आता संतांची चित्र जमवायची आणि चिकट वहीमध्ये लावायची आहेत तुम्हाला.
आणि चित्राखाली नाव लिहायचं, कोणत्या संतांचं चित्र आहे ते. जमेल का तुम्हाला? संतांची चित्र गोळा करून काय करायचं, नाव लिहायची त्याच्या खाली. आता थोडी गंमत हा. बसणे.
बसणे.
फरीदा घोड्यावर बसली,
फरीदा घोड्यावर
सतीश झोक्यावर बसला, कबूतर झाडावर बसले.
बसला. बसले.
आता पडण्यावरून वाक्य सांगा.
सरिता घोड्यावरून खाली पडली.
पडली, शाबास.
त्याचा बॅग घसरून पडला.
पडला, शाबास.
बाबा जोरात पडले.
पडले, शाबास. आता चिडण्यावरून सांगा.
मामी जोरात चिडली. सरिता जोरात चिडली.
चिडली, बर.
मामा जोरात मामा जोरात चिडला.
जोरात चिडला नाही, खूप चिडला.
काका जोरात चिडला. जोरात चिडली. दादा जोरात जोरात चिडला.
मामा फराळवर चिडला,
मामा प्रणालीवर चिडला.
ठीक आहे नाही?
मामा सरस्वतीवर चिडला.
वा, मामा सरस्वतीवर चिडले.
मामा प्रणालीवर चिडले.
आता चढणे, चढण्याचं वाक्य सांगा. चढण्यावरून
सानिका झाडावर चढली.
सानिका झाडावर चढली,
ओंकार ओंकार घरावर चढला.
ओंकार घरावर चढला,
प्रणाली प्रणाली घरावर चढली.
चढली. आता चढलेच,
काका झाडावर चढले.
काका झाडावर चढले,
मामा झाडावर चढले.
शाबास. आता पळण्याचं वाक्य सांगा.
सानिका मामा चिडले.
पळणेवरून सांगा, पळणेवरून.
जीवन जोरात पळाली.
सानिका जोरात पळाली. हा, सानिका जोरात पळाली. पुढं पळाली, पळाल्यावरून पळाला, पळाला ओंकार पळा, पळा, पळालेच वाक्य सांगा.
ओंकार जोरात पळाला.
मामा जोरात पळाले. ठीक आहे. अशी वाक्य तयार करून आणायची आहेत उद्या. हा, उद्या येताना अशी वाक्य बनवून आणा.
सिद्धार्थ जोरात पळाला.